नमस्कार, स्वागत आहे आपलं सगळ्यांचं एका नव्या व्हिडिओमध्ये. तर आज मी तुम्हाला चटपटीत खायला खूपच भारी आणि टेस्टी अशी पापडाची भेळ बनवून दाखवणार आहे. ज्यावेळेस मी ही रेसिपी बनवली त्यावेळेस घरामध्ये लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना खूपच आवडली. तर मंडळी, ही साधी सोपी रेसिपी आहे. तुम्ही सुद्धा ही रेसिपी बनवून खाऊन त्याची चव कशी लागते ते कमेंट करून सांगायला विसरू नका. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. पापडाची भेळ बनवण्यासाठी मी 10 ते 15 पापड घेतलेले आहेत. कांदा या प्रकारे बारीक कापून घेतलेला आहे. कांद्याप्रमाणे टोमॅटो सुद्धा बारीक कापून घेतलेला आहे. या प्रकारे बारीक शेव घेतलेली आहे. ही शेव दुकानामध्ये सहज मिळते. तिखट फरसाण घेतलेला आहे. हा लसूण चिवडा आहे. साधं फरसाण घेतलेला आहे. डाळिंबाचे दाणे घेतलेले आहेत. साध्या मिरच्या बारीक कापून घेतलेल्या आहेत. या रेसिपीसाठी भरभरून साहित्य घ्यायचं आहे. साहित्यामध्ये कंजूसपणा करायचा नाही. आता मी गॅस पेटवून कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये पापड बुडतील एवढं तेल मी ओतून घेणार आहे. कडकडीत तेलामध्ये पटापट आता पापड तळून घेऊया. तेलामध्ये छानपैकी पापड तळून घेते मी. बघा, खमंग कुरकुरीत असा पापड तळून झालेला आहे. सगळे पापड तळून तयार आहे. तर तुम्हाला तळल्या तळल्या पापड खायला आवडतात का? आवडत असेल तर कमेंट नक्की करा. तर या पापडांचं पुढे काय करायचं ते तुम्हाला मी दाखवते. आता हे पापड हाताने तोडून घेणार आहे, पण ह्याचे बारीक तुकडे करायचे नाही बरं का. बघा, या प्रकारे सगळे पापड मी तोडून घेतलेले आहेत. कुरकुरीत या पापडामध्ये आता मी एक एक पदार्थ टाकायला घेणार आहे. सगळ्यात आधी हा लसूण चिवडा आहे तो मी टाकून घेते. बारीक कापलेला कांदा मी टाकणार आहे. बारीक कापलेला टोमॅटो मी टाकणार आहे. डाळिंबाचे दाणे टाकणार आहे. हे साधं फरसाण आहे, हे मी आता टाकून घेणार आहे. बारीक कापलेल्या मिरच्या टाकून घेणार आहे. बारीक शेव टाकणार आहे. लाल मिरची पावडर मी टाकणार आहे. चाट मसाला मी टाकणार आहे. चवीपुरतं मीठ टाकणार आहे. चमच्याने हे सगळं आता मिक्स करून घेणार आहे.
तुम्ही बघू शकता भेळ आता तयार झालेली आहे, बिलकुल ओली झालेली नाही. आता ही एका डिशमध्ये वाढते आणि फोटो काढते. फोटो कसे आले ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बघा, चटपटीत पापडाची भेळ तयार झालेली आहे. बघून तोंडाला पाणी सुटलेलं आहे. असं वाटतं कधी खाते आणि कधी नाही. तर तुम्हाला फक्त बघायचं नाही, पापडाची भेळ बनवून खाऊन त्याची चव कशी लागते ते कमेंटमध्ये मला सांगायचं आहे. तुमचे जर मित्र मैत्रिणी असतील त्यांना सुद्धा चॅनलची लिंक द्यायची आहे आणि त्यांना सुद्धा सबस्क्राईब करायला सांगायचं आहे. तर पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत खात राहा, खुश राहा, आनंदी राहा. धन्यवाद. खूपच भूक लागले, आता खाते आणि सगळं संपवते. वाव, एकच नंबर, मस्त. पापडाची भेळ ही खूपच छान झालेली आहे. तुम्ही सुद्धा ही रेसिपी बनवून बघा. यामध्ये आम्ही डाळिंब, कांदा, टोमॅटो आणि शेव वगैरे टाकली होती. तसेच चाट मसाला सुद्धा टाकला होता. थोडंसं मीठ टाकलं होतं. चाट मसाला आणि तिखट यामुळे आंबट तिखट अशी चव लागते, खूपच भारी चव लागते. आणि मेन म्हणजे पापड आहे ना तो एकदम कुरकुरीत लागतो, मऊ झालेला नाही. कारण आम्ही टोमॅटोच्या बिया होत्या त्या काढून टाकल्या होत्या आणि फक्त टोमॅटोच घेतला होता, त्यामुळे पापड ओला झालेला नाही, खूपच कुरकुरीत आहे आता सुद्धा. वा, एकच नंबर. तुम्ही सुद्धा पापडाची ही भेळ करून बघा, कशी होते ते कमेंट करून सांगायला विसरू नका. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये चमचमीत रेसिपी घेऊन. तोपर्यंत खात राहा, खुश राहा, आनंदी राहा. धन्यवाद. हा व्हिडिओ जेव्हा बनवत होती तेव्हा वाटलं का पापड आहेत हे ओले तर होणार नाही ना, त्यासाठी आम्ही काळजी घेतली. पहिल्यांदा कांदा कापून घेतला, त्यानंतर टोमॅटो कापला, टोमॅटोच्या ज्या बिया होत्या त्या सगळ्या काढून टाकल्या. मग नंतर इतर साहित्य टाकून घेतलं. तिखट शेव होती ती सुद्धा टाकली आणि साधं फरसाण होतं ते सुद्धा टाकलं. तुम्ही जर ह्याच्यावर लिंबू पिळून टाकलं ना तर खूपच भारी, एक नंबर. तुम्ही लिंबू पिळून खा, खूप छान लागेल पापडाची भेळ. असे सुद्धा खूप मस्त लागते.
लिंबू आम्ही पिळला नाही, कारण हे पापड आहेत ना हे ओले होतात, त्यामुळे लिंबू पिळला नाही. तुम्हाला जर लिंबू पिळून खायचं असेल तर तुम्ही खाऊ शकता, पण आम्हाला अशीच भेळ खायची आहे म्हणून आम्ही लिंबू पिळत नाही, अशीच खातोय. पापडाची भेळ खूपच मस्त लागते बरं का. आता पटापट पापडाची भेळ खाऊन संपवते, खूप भूक लागलेली आहे, केव्हापासून बनवतोय. पापडाची भेळ खाऊन आता संपवते. तुम्ही पटापट चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत खात राहा, खुश राहा, आनंदी राहा. धन्यवाद.